नमस्कार मंडळी, मी अमित बाईत Konkan katta AB मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज पोरांची पार्टी आहे, तर इकडे सर्वजण खोबरा वगैरे किसतायत, तुम्ही पाहू शकता इकडे. तर इकडे मसाला करायची तयारी चालू आहे. हे आपली वाडीतील पोर आहेत. तर इकडे पक्या ते आलाय, इकडे पक्याचा आगमन झालं, कुक आहे आपला. तर chicken आहे आणि भात डाळ हे बनवणार आहेत पक्या त्या, आणि त्या जोडीला भाऊ पण आहे इकडे.
तो तिकडे पडलो.
असंच बघ. हा बघ केवढा मोठा. ही बारकी चिन्ह म्हणजे एकदम बारकी पण नाही, मीडियम, हा मोठा. तीन तुकडा. अरे लसूण अख्ख्या ठेवून दिला नाही.
भाऊ चल खरा खरा टाक.
टाकू.
भाऊ ही का
हो,
मग टाकूया बुकी.
आता नाही होत आहे, आता उरणार नाही.
जवळ घेऊ शकतो.
गाली सवाय ना थोडा.
असं लावलेलं पण नाही.
शैलू मेलं रश्मी पडणार. हा काय धोती भाऊ उडाला हाता अंगा भाऊ. आता इथे कर.
तर जरा पुढे टाकलं.
हा आम्ही ती झाकणार
हो, चालेल.
स्वतः 50 ग्रॅम काय होता जरा होते फक्त ते दुसरे दोनच ना.
काय नाही, ठेवला एक जागी.
हम्म.
कधी आम्ही
आता मग अजिबात नव्हता.
आणि हो तांबे याच्यात आहे.
पाणी
हा अंड्यात आहे ना तांब्यात पण.
हा चक्क चक्क.
ना आता दहा मी सगळी चेक पण घेतली.
मोहरी पण असेल त्याच्यात जराशी.
मस्त.
मग
काय दाखव लाईट जरा. हा हा बघ.
डाऊन नाही. राहुल आहे बघ. अरे तो घे.
सांबारा सांबारा बनवता.
ते पक्के बाहेर कसे झाले सर्व? आता बोलतो तर काय मी झाली फुटली.
लसूण
तो काही खाली त्या साईडला गेला की भाऊ असं तो लावून टाकलाय ना मधोमध नाही.
नाही रोप.
पाऊस वातावरण जरा बरं वाटत नाही आता घाम निघाला असता तर तेल निघालं
समीर दाखवतो काहीतरी टाकताय समीर.
बघ.
हा
हे मेन हा, याला चव येणार.
हा मेन पदार्थ आहे म्हणायचा.
चल भाऊ, लाल बत्ती.
बरोबर.
ह्या काय तर झणझणीत होईल.
काय ठीक आहे, म्हशी फुकट आलं होतं.
काय हो नाही ती ठेवली.
तो गरम मसाला तो आणला मुंबईत गणपतीतला येतो गेल्या या गणपती वर्षी होय.
बस ना रे.
एकदा आम्ही वापरली ना.
जरा टाक जरा.
नाही बस होईल.
त्याच्यात आधी नको.
तुम्ही बटाटे टाकतात ना.
ढवळ.
एकच आहे.
हे घेतला आधी.
तो तिकडे दे हा, त्याचा बॅलन्स जास्त आहे.
पार्टी आहे, पोरांची पार्टी.
हम्म.
आणि सर्व ह्या करून ठेवता.
तू पाणी टाकून
खेळून खेळून वर दमलं.
जरासाच वाढ, जास्त खूप मोठी भरपूर करूच नको.
जरासं पाणी टाक, आता पाणी नको, जरासं टाक नावात.
टोपात धूर चांगला घेता.
डाऊन टाकलं.
तर आपलं रेडी झालंय जेवण. आता या पोरांना वाढून घेतो पहिले, चिल्लर party आहे.
खरं अजून बसलेलं पहिलं
काय सांगितलं मी?
तेच सांगतो. संजय बस ये.
हो मी
रोहित बसे. इथं बसतो मी पत्रावलं टाकतो.
कोण बसताय बाबू ये. हा
वाढतो पाहिजे.
जेवण आलं तू?
बाकी गेलं कुठे?
हा गप वाढतोय
हा हा चालेल चालेल.
चालू कर, गरम गरम आहे.
हे हिला नीट बीट. हा नाही म्हटलं मी घाबरलो.
मीठ मीठ बरं, मस्त बरोबर ओके. मीठची काही गरज नाही.
हे किशोरनी काय हा?
नको.